Ready? Good morning yoga girls. Okay, आजची योग सकाळ आपली योगिक जॉगिंग होणार आहे. यौगिक जॉगिंग म्हणजे आपल्या बॉडीचा संपूर्ण व्यायाम, ज्याने बॉडीचा पूर्ण व्यायाम होतो आणि शरीर आपलं लवचिक होते. तर सुरू करूया यौगिक जॉगिंग क्रिया. ओके, याच्यामध्ये बारा क्रिया आहेत आणि आपल्याला बाराही क्रिया करायच्या आहेत. Students ready? Okay. श्वास प्रश्वास, श्वास प्रश्वास सोबत करायचं आहे आपल्याला. स्थित कोणासन, स्थित कोणासन. Okay, very good. लंबा श्वास घेत वन टू. प्रत्येक क्रिया टेन टाइम करायची आहे. पाद हस्तासन, पाद हस्तासन. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. त्यानंतर one two three four. Okay, झाली हां घ्या. One two one two fast, one two one two one two fast. त्यानंतर डान्सिंग, then clapping. ह्या बारा क्रिया आपल्याला करायच्या आहेत. ह्या बारा क्रिया आपल्याला रेग्युलर करायच्या आहेत. Thank you.